नमस्कार मित्रांनो, मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता अक्षय हा रमा आणि माहीकडे बघत असतो, तर रमा ही तीच रमा असल्याचे अक्षयला सांगत असते. जीव तोडून मीच रमा आहे असे सांगणाऱ्या रमाला मात्र आता काही कळत नसतं. तर अक्षय समोर सुद्धा आता दोन रमा सारख्या सारख्या चेहऱ्याच्या आल्यामुळे अक्षयला सुद्धा मोठं कन्फ्युजन होत असतो. त्यानंतर मात्र आता रमा ही अक्षय समोर येते आणि म्हणते की तुम्ही म्हणाला होतात ना म्हणते की तुम्ही मला म्हणाला होतात ना माझ्यासमोर जर कोणी आलं तरी मी माझ्या रमाला ओळखीन म्हणून, मग बघू आता ओळखा तुमच्या रमाला, असे आता रमा अक्षयला बोलते. रमाच्या डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहत असतात आणि रमा आता अक्षयला बोलत असते की का ओळखता येत नाही तुम तुम्हाला, अहो मीच तुमची रमा आहे. हात जोडून आता रमा म्हणते की मी खरं बोलते, माझ्यावर विश्वास ठेवा, ही तुमची रमा नाही आहे असे आता रमा माहीकडे बोलते. माही अगदी शांत तिथेच बसलेली असते. तेवढ्यात आता माही उठून उभा राहते आणि रमा समोर येत म्हणते की नका ठेवू हिच्यावरती विश्वास, कारण ही माहीच आहे. ते ऐकून अक्षय आणि रमा पुन्हा माहीकडे बघू लागतात आणि माही म्हणते की घरच्यांना सगळ्यांना माहिती आहे ना माही कशी आहे ते. आणि त्यानंतर आता माही म्हणते की मग घरच्यांना हे देखील माहीत असेल की माहीच्या हातावर आणि गळ्यावर टॅटू आहे म्हणून. ते माहीचे बोलणे ऐकताच आता रमाला आपल्याला माहीने कसा टॅटू काढायला भाग पाडलं हे आठवतं. ते ऐकताच आता जान्हवी आणि रमाकांत म्हणतात की हो, ही ना बरोबर बोलते, माहीच्या हातावरचा टॅटू मी सुद्धा बघितलाय. आणि तेवढ्यात ते ऐकून आता इरावती म्हणते की बापरे असं आहे का. आणि जान्हवी म्हणते की ते टॅटू मेकअपमध्ये आता दिसत नाहीये. तर आता इरावती म्हणते की मग काढ ना पुसून मेकअप. लगेच आता जान्हवी ही कपाटातून रुमाल घेऊन येते आणि रमाचा हात धरून तो रमाच्या कोपरावरचा टॅटूवरील मेकअप पुसून काढते आणि मानेवरचं देखील. तर आता रमाच्या कोपरावरही टॅटू असतो आणि मानेवर देखील. ते बघून आता जान्हवी म्हणते की हो आहे टॅटू आणि म्हणजे याचा अर्थ ही माहीच आहे. ते ऐकून आता पुन्हा अक्षयला धक्का बसलेला असतो. तर रडतच आता रमा म्हणते की माही का करतेस तू हे असं. रडतच रमा म्हणते की माहीनेच मला टॅटू काढायला सांगितला होता आणि तिच्या सांगण्यावरून मी हे सगळं केलं. आता रमा पोपटासारखी सगळं खरं खरं बोलत असते, पण मात्र वेळ निघून गेलेली असते. रमाने हे जे काही अगोदरच सांगायला पाहिजे होतं ते रमा आत्ता सांगत असते. आणि आता रमा म्हणते की तिच्यासुद्धा हातावर टॅटू असणार बघा तुम्ही. तर आता माही म्हणते की तुम्ही बघू शकता बरं का, आणि मी हिला असं काही करायला सांगितलेलं नाहीये. पुन्हा रमाला धक्का बसलेला असतो. आणि आता जान्हवी ही माहीच्या कोपरावर आणि गळ्यावर आता रुमालाने पुसून काढते. आई आजी रमा सगळेजण आता माहीच्या हातावर आणि गळ्यावर टॅटू आहे का हे बघू लागतात. आणि त्यानंतर आता जान्हवी म्हणते की हिच्या बॉडीवरती टॅटू नाही आहे म्हणजे ही आपलीच रमा आहे आणि जान्हवीला खूप आनंद झालेला असतो.
आणि त्यानंतर आता माहीच्या डोळ्यासमोर येतं, ज्यावेळेस आपण इरावतीसोबत टॅटूच्या दुकानात गेलो होतो त्यावेळेस आपल्या मानेवरचा आणि कोपरावरचा टॅटू आपण कसा पुसून काढला हे आता माहीला आठवतं. इकडे आता रमा रडतच म्हणते की माही, तू हे मुद्दाम केलं ना, तर जान्हवीला इकडे आनंद झालेला असतो. आणि आता इकडे इरावती म्हणते की अक्षय, आता तूच ओळख कोण माही आणि कोण रमा. आणि लगेच आता अक्षयला राग येतो. अक्षय म्हणतो की ए बाई, अगं तुझ्या सगळ्या अंगावर टॅटू आहे आणि सगळेजण म्हणतात तूच माई आहे म्हणून, तेव्हा तूच माई आहे. अक्षयचे ते बोलणे ऐकून आता माहीला खूप आनंद झालेला असतो, तर रमाला मोठा धक्का बसलेला असतो. आणि अक्षयने आता माहीला रमा म्हटलेले असते. आता रमाला काय करावे काय नाही ते समजत नसतं. आणि तेवढ्यात आता नैना तिथे येते आणि त्यांच्याकडे बघत म्हणते की एक मिनिट, काय खरा आणि काय कोण खोटा हे मी तुम्हाला सांगते. सगळेजण आता नैनाकडे बघू लागतात आणि लगेच आता रमाकडे बोट करत आता नैना म्हणते की ही खरी रमा आणि ही आहे माही. ते ऐकून पुन्हा सगळ्यांना मोठा धक्का बसलेला असतो आणि नैनाने आता खऱ्या रमाला ओळखलेलं असतं. पळतच रमा आता नैनाकडे येते आणि अक्षयला म्हणते की अक्षय, नैना आणि माहीने तुला हे कळू नये म्हणून हे मुद्दाम दोघींनी ठरवून केलं होतं. अक्षयने तर आता डोक्यालाच हात लावलेला असतो आणि त्यासाठी ही माही ही रमा होती आणि रमा ही माही होती. आणि तेवढ्यात आता रमा म्हणते की या माहीचा हा प्लान होता आणि या दोघींना इथे राहता यावं म्हणून हे सगळं केलं होतं. आणि आता माही म्हणते की मी स्वतः ऐकलं, या दोघींचा प्लान होता आणि मी इथे दरवाजा ऐकलं होतं, नील आणि हिचा हा प्लान होता. ते माझ्या मनात नैनाबद्दल तसा आदरच आहे, पण मी ऐकलं होतं नील आणि या माहीचं बोलणं, असे आता खरी माही अक्षयला सांगते. आणि आता माही म्हणते या लोकांनी ना मला जेव्हा बांधून ठेवलं होतं तेव्हा मला या लोकांनी खूप त्रास दिला, कशी बिशी मी इथपर्यंत आली. आणि तेवढ्यात आता माही म्हणते की तेव्हा मी सांगते मीच खरी रमा आहे म्हणून. ते ऐकताच आता त्यानंतर आई आजी म्हणते की खरं आहे आणि नैना तू आणि माही आत्ताच्या आत्ता या घरातून निघून जा. ते ऐकताच आता मोठा धक्का बसलेला असतो आणि तो म्हणजे नैना आणि खऱ्या रमाला. आणि त्यानंतर आता इकडे अक्षय म्हणतो की एक मिनटं, आपण रमाच्या घरच्यांना बोलावू, कारण रमाच्या घरचे रमाला बरोबर ओळखतील, कारण आई कधीच चुकणार नाही. आणि लगेच आता रमाने डोळे पुसलेले असते, तर आता रमाने होकार दिलेला असतो. आणि त्यानंतर आता मुकादमाचे सगळे घरचे आता स्वप्नपूर्ती चाळीत आलेले असतात आणि ते म्हणजे कावेरीच्या घरी. इकडे आता कावेरी ही एकटीच घरामध्ये विचार करत बसलेली असते आणि तेवढ्यात आता अक्षय सोबत माही पुढे येते आणि माही पटकन आता कावेरीला मिठी मारते आणि लगेच आता माही म्हणते की आई तू कशी आहेस. कावेरी आता माहीकडे बघते आणि तेवढ्याच दरवाजात रमा देखील आलेली असते. त्यानंतर आता रमा म्हणते की आई, अगं तू हिच्यावर काय विश्वास ठेवते, मी तुझी मुलगी आहे रमा. तेव्हा आता कावेरी रमाकडे बघते आणि कावेरीला देखील मोठा धक्का बसलेला असतो. आणि त्यानंतर आता अक्षय हात जोडतच कावेरीला म्हणतो की आई, मी तुमच्यापुढे हात जोडतो, फक्त मला तुम्ही एक गोष्ट सांगा, हे सगळं जे काही झालं ते तुम्हाला माहिती होतं का? खाली मान घालून आता कावेरी म्हणते हो. तेव्हा आता अक्षयला राग येतो आणि हात करत अक्षय म्हणतो की आई, तुम्ही देखील मला फसवलं. तर कावेरी खाली मान घालते. आणि त्यानंतर आता हात जोडतच अक्षय म्हणतो की तेव्हा आता मला खरं सांगा की यातील खरी रमा कोणती आहे? तेव्हा आता माई म्हणते की मीच खरी रमा आहे. तर रमा म्हणते मीच खरी रमा आहे. कावेरीसुद्धा आता माहीकडे तर रमाकडे बघू लागते. कावेरीला सुद्धा सुरुवातीला आता ओळखताच येत नसतं. माही म्हणते की खरं तर मला साईंनी वाचवलं. माही म्हणते की खरं तर मला साईनी वाचवलं, पण मला बऱ्याच दिवस शुद्ध नव्हती, त्यामुळे मला पाठीमागचं बऱ्याच दिवस काहीच आठवत नव्हतं. मी कुठून आली, मी कोण आहे, सध्या मला को त्यावेळेस काहीच आठवत नव्हतं. आणि त्यावेळेस साईंच्या आईने मला सांगितलं की साईचं आणि माझं लग्न ठरतंय. साखरपुडा करता कर करायला येताना माझ्या गाडीचा अपघात होता आणि मी वाचले. त्यावेळेस मला सुद्धा काही आठवत नव्हतं, त्यामुळे मी त्यांच्यावर विश्वास ठेवला आणि साईबरोबर लग्न करायला मी तयार झाले असे माही सांगू लागते. आणि ते ऐकताच आता अक्षयला धक्का बसतो. तर साई म्हणतो हा अक्षय भाऊ, मी तुम्हाला सांगितलं होतं ना माझं लग्न ठरलंय आणि ते लग्न माझं यांच्यासोबत ठरलं होतं. तेव्हा अक्षयला आता सगळ्यात मोठा धक्का बसलेला असतो. आणि लगेच आता साई म्हणतो की तुम्ही वाट वाईट वाटून घेऊ नका अक्षय भाऊ, पण त्यानंतर यांना सगळं आठवलं. माही म्हणते की नशिबाने लग्नाच्या दिवशी मला सगळं आठवलं आणि त्यामुळे मी तिकडून पळून आली आणि त्याच वेळेस मी तुम्हाला सरळ भेटायला आले होते आपल्या घरी, पण त्याच वेळेस मला पुन्हा एकदा नीलने किडनॅप केलं असे माही बोलते. आणि त्यानंतर आता माही म्हणते की तिकड्यांदा तिकडे असताना मला नीलने पकडून नेलं असताना माही भेटली आणि जेव्हा मी माहीला बघितलं तेव्हा मला देखील खूप मोठा धक्का बसला होता असे आता माही रमासमोर येत बोलते. आणि त्यानंतर आता माही म्हणते की मला ना जेव्हा ही दिसली त्यावेळेस नीलने आणि हिने मला मारहाण केली आणि मला सांगितलं की आता फक्त अक्षय माझा आहे, पण त्यावेळेस मी यांना सांगितलं की असं कधीच नाही होऊ शकत. हे सगळं माही आता रमाला बोलत असते. ते ऐकताच आता रमा म्हणते माही, तुला कळतंय का तू काय बोलतेस? मी जे तुला सांगितलं ना तेच तू आत्ता सगळ्यांना सांगतेस. आणि रमा म्हणते की जे खरं नाहीये तेच तू सगळ्यांना सांगते, जे खरं आहे ना ते सांग ना तू सगळ्यांना. आणि तेवढ्यात आता माई म्हणते की अगं माही, तू किती नाटक करशील, थांबव हे सगळं. तर आता आई आजी म्हणते की झाल्या का सगळ्या चर्चा करून झाल्या का आता? झाल्या असल्या तर आता माही तू निघ इथून. आणि लगेच आता आई आजी अक्षयला म्हणते की अक्षय यांच्या आईला सांग पटवा आपल्या खऱ्या लेकीला म्हणून. तर कावेरीला सुद्धा आता मोठा धक्का बसत असतो आणि कोण रमा आणि कोण माही हे आता कावेरीला सुद्धा ओळखत नसते. आणि त्यानंतर आता अक्षय कावेरीला म्हणतो की बरोबर आहे आई, आता तुम्हीच सांगा यातील खरी रमा कोणती. तर आता रागाने माही रामाकडे बघते आणि डोळे पुसत नाटक करत पुन्हा कावेरीकडे येते आणि म्हणते की हो आई, तूच सांग आता खरी रमा कोण आहे म्हणून. आणि तेवढ्यात आता कावेरी म्हणते हो मी सांगते ना, तर आता लगेच आता अक्षय म्हणतो की कसं? तर कावेरी म्हणते की रमाच्या पायावर जन्मखून आहे. ते ऐकताच आता आजी आणि साई यांना मोठा धक्का बसलेला असतो आणि माहीसुद्धा आता बारीक चेहरा करते. तर आता रमा खूप खुश झालेली असते, कारण अक्षय म्हणतो हो हो बरोबर, रमाच्या पायावर एक जन्मखून आहे. आणि त्यानंतर आता इकडे सगळे मुकादमांच्या घरी आलेले असतात. तर आता जान्हवी, आनंद, रमाकांत बसलेले असतात आणि जान्हवी म्हणते की खरंच आपली रमा पुन्हा परत आली. आनंद तर लगेच आता रमाकांतला म्हणतो बरोबर आहे, आपली रमा परत आली पण खूप थकून आली ती. तर जान्हवी म्हणते की खरं तर साईचं यामध्ये आभार मानायला हवं. रमाकांत विचार करत म्हणतो की पण माही ही रमा नाही याची सगळी कल्पना होती आपल्याला, आणि तरी देखील माहीने हे सगळं आपल्यापासून लपून का ठेवलं आणि माही या घरात रमा बनून राहत होती. तर आता जान्हवी म्हणते की एक्झॅक्टली. आणि जान्हवी म्हणते की हल्ली हल्ली तर ती रमासारखीच वागायला लागली होती. आब्या म्हणतो म्हणूनच मी तुम्हाला सांगत होतो. आनंद म्हणतो काय खरं आणि काय खोटं तेच काही कळत नाही अजूनसुद्धा. आणि त्यानंतर आता इकडे रमाकांत विचार करतो आणि म्हणतो की मला काय वाटतं ही इरावती जिकडे जाईल ना तिकडे काहीतरी कु कुरामती करती करशीलच. तेवढ्यात आता इरावती खाली येते आणि रमाकांतचे बोलणे ऐकून म्हणते की रमाकांत अरे तू काय बोलतोयस? तर आता रमाकांत म्हणतो की पण जेव्हा तू आली त्याच नंतर हे सगळं घडलं ना. तर आता इरावती म्हणते की म्हणजे तुला काय म्हणायचं ते? आणि लगेच इरावती म्हणते की रमाकांत माझ्यावर काहीही आरोप करू नकोस, कारण मी खूप सक्सेसफुल वुमन आहे. मॉमने मला इथे बोलावलं म्हणून मी इथे आले, माझा याच्याशी काही संबंध नाही. लगेच इरावती म्हणते की ज्या माणसांना मी कधी भेटलेच नाही त्या माणसाबद्दल मी असा विचार का करू, मला काहीच माहिती नाही आहे. आणि त्यानंतर आता इरावती म्हणते की ती रमा आणि ती माही यांच्याबद्दल तर मला काहीच माहिती नव्हतं. आणि इकडे आता कावेरी ही रमाच्या जवळ येते. तर रमा म्हणते की हो जन्मखून आहे माझ्या पायावर, पण माझा अपघात झाला होता ना त्या ठिकाणी जखम झाली होती, मी त्या दिवशीसुद्धा यांना सांगितलं होतं आणि आई तू बघ ना माझ्या पायात. आणि लगेच आता कावेरी ही रमाचा पाय बघते, त्यावरती थोडासा मार्क असतो आणि त्यावरती जखम झालेली असते. रमा म्हणते की आई बघितलं ना तू आणि कळलं ना तुला, कारण मला माहिती आहे तुला कळेल. तेवढ्यात आता माही रमाकडे बघत म्हणते की खोटं बोलते ही. आणि माही म्हणते की असं काहीच नाही आहे, रमाच्या पायावरची जन्मखून आहे तशीच आहे. रमा म्हणते की नाही आई ही खोटं बोलते. रडतच रमा म्हणते की आई अगं मीच खरी रमा आहे, तू मला का नाही ओळखत? आणि इकडे आता माई म्हणते की बघा माझ्या पायावर जन्मखून असेल. तर रमा म्हणते बघ बघ आई तिच्या पायावर देखील जन्मखून बघ. तर आता माही देखील तिचा पाय वर करते, तर माहीच्या पायावर देखील जन्मखून असते. आणि ते बघून आता कावेरीला खूप आयसं वाटलेलं असतं आणि कावेरीने देखील आता माहीले रमा समजलेलं असतं. रडतच आता रमा म्हणते की आई अगं मी खरी रमा आहे, तुला का नाही कळत आहे?
आई आजी म्हणते की तुम्ही तिकडे लक्ष देऊ नका, तुम्ही पटकन सांगा आणि ओळखा. आई आजी म्हणते की पुन्हा एकदा तुम्ही खून नीट बघा आणि त्यामुळे सिद्ध होईल खरी रमा कोण आहे ते. आणि तेवढ्यात आता कावेरी माहीला म्हणते की हीच खरी रमा आहे. ते ऐकून साईला सगळ्यांना मोठा धक्का बसतो आणि पटकन माहीला आनंद होऊन माही आता कावेरीला मिठी मारते आणि म्हणते की आई. आणि ज्यावेळी शिरावती आता माहीला घेऊन त्या टॅटूच्या पार्लरमध्ये गेली होती त्यावेळेस आता जन्मखुनीचा मार्कसुद्धा टॅटूने माहीने काढून घेतला होता, हे सगळं माहीला आठवतं. आणि त्यामुळे आता रागाने कावेरी रमाकडे बघते आणि म्हणते की मला ना त्याच वेळेस संशय आला होता ज्यावेळेस पंकज भाऊजींनी मला सांगितलं होतं की माहीच्या घरी मला रमाचा आवाज आला म्हणून. तर रमा ओरडून सांगत असते की हो, तो आवाज माझाच होता आणि मीच रमा काकांना ओरडून सांगत होते. आणि त्यावेळेस नील आणि देविकाने मला बांधून ठेवलं होतं. काका आले होते हे मला कळालं आणि त्यानंतर मी काकांना आवाज देखील दिला होता, पण त्याच वेळेस माझं देविकाने तोंड दाबलं आणि मला ती आतमध्ये घेऊन गेली. आणि त्यानंतर माहीने मला सोडवलं आणि मी घरी आली असे आता रमा बोलते. आणि रमा म्हणते की त्यानंतर मला माहीने सोडवलं. तर आई आजी म्हणते काय बोलतेस तू, तर सांगितलं मी रमा आहे म्हणून. रडतच रमा म्हणते आई आजी तुम्ही असं बोलू नका ना, तुम्हाला देखील माहिती आहे आणि मी तुम्हाला देखील सांगितलं होतं. आणि हात जोडतच आता रमा म्हणते की आई आजी तुम्ही तरी तुम्हाला सगळं माहिती आहे खरे रमा कोण आहे, तरी तुम्ही प्लीज सांगा ना. तेव्हा आता आई आजी म्हणते की उगाच खरी रमा बनायला जाऊ नकोस माही. आई आजी म्हणते की मला एक सांग ना, जर तू खरी रमा असती तर तू मुकादमाच्या घरी माही बनून का राहिली असती? तू तुझ्या घरी तरी सांगितलं असतं ना तू रमा आहे म्हणून, मग तू असं का नाही केलंस? रडतच आता रमा म्हणते की मी हे सगळं केलं कारण यांना वाईट वाटू नये म्हणून, बाकी माझा यामध्ये काही स्वार्थ नव्हता. आणि रमा आता ओरडतच म्हणते की सगळ्यांना माहिती आहे मी हे का केलंय म्हणून, आणि आई तुला देखील माहिती आहे ना, माहीत नाही का? तर आता मोठ्याने ओरडलेल्या रमाकडे आता कावेरी बघते आणि ओरडतच आता रमा म्हणते की मी माहेरी सांगितलं होतं ना तुला, सांग ना आता आई. अक्षय आता रागावून रमासमोर येतो आणि म्हणतो की रमा तुला मला देखील सांगावंसं वाटलं नव्हतं का? आणि रमा आता हात जोडते. मूर्ख रमा आता अक्षय समोर हात जोडून म्हणते की हे बघा, मला हे सगळं असं होईल हे माहिती नव्हतं, नाहीतर मी हे असं केलंच नसतं. रमाला आता उशिरा हे सगळं कळलेलं असतं आणि रमाच्या अंगावरती आता खूप मोठं संकट धावून आलेलं असतं. मूर्ख बावळट रमा, तिला एवढं देखील कळालेलं नसतं की आपली ही ओळख आपण कोणाला तरी पटवून द्यायला हवी होती, पण त्याचाच माहीने आता फायदा उचललेला असतो आणि रमाचा बिंडोकपणानेच आता रमाचा घात केलेला असतो. कोणीही आता रमावर विश्वास ठेवायला तयार नसतो. रमा आता ओरडू ओरडू सांगत असते मीच रमा आहे. तिने आता रमाला पूर्ण माही बनवलेली असते आणि रमा म्हणते की प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा आणि मीच रमा आहे. डोक्याला हात लावत आता अक्षय म्हणतो की मला आता काही कळूनही घ्यायचं नाही आणि मला आत्ता कोणता विश्वासही ठेवायचा नाही.
रमा आता अक्षयचा हात धरते आणि विनवण्या करू लागते. अक्षय सुद्धा आता रमावर विश्वास ठेवायला तयार नसतो आणि अक्षय म्हणतो की विश्वास हा शब्द तुला शोभत नाही माही आणि मी तुझ्यावरती विश्वास नाही ठेवू शकत. आता रमाला धक्का बसलेला असतो आणि त्यानंतर आता राग येऊन अक्षय म्हणतो की ताबडतोब आमच्या घरातून चालती हो. आणि आता रमाला मोठा धक्का बसलेला असतो आणि खऱ्या रमाला अक्षयने आता जाण्यासाठी सांगितलेलं असतं आणि रमा आता तिथेच बेडरूममध्ये असते. तर आता आई आजी म्हणते की ती अशी ऐकणार नाही, थांब असे म्हणत आता आई आजी ही रमाच्या गळ्यातील ते रमा अक्षय नावाचं मंगळसूत्र काढते. रमाला खूप मनाला वेदना होत असतात, पण आता रमाला काही मार्गच उरलेला नसतो आणि पटकन आता आई आजी ते रमा अक्षय नावाचं मंगळसूत्र आता अक्षयकडे देते. तर अक्षय मोठ्या मानाने ते मंगळसूत्र माहीच्या गळ्यात घालतो आणि रागाने रमाकडे बघत म्हणतो की चल निघ. तर आता आई आजी म्हणते की थांब, अक्षय ही असं काही ऐकणार नाही. आणि त्यानंतर आता आई आजी ही रमाचा हात धरून रमाला मुकादमाच्या घरातून बाहेर ढकलून देते आणि दरवाजा बंद करून घेते. त्या क्षणी आता रमाला मोठा धक्का बसलेला असतो आणि रमाचा मूर्खपणा, रमाचा बिनडोकपणा तिच्या चांगलं ठेवून आज माहीसाठी जी रमा करायला गेली आणि अक्षयसाठी जी अक्षयला वाईट वाटू नये म्हणून आता रमा ही माही बनून राहिली आणि त्याचाच माहीने फायदा उचललेला असतो आणि रमाला आज अक्षयपासून दूर व्हावं लागलेलं असतं. पण त्याच वेळेस रागात आता क्रोधाग्नी भडकून रमा ही कमरेला पदर खोचते आणि रमाने त्याच वेळेस एक निश्चय केलेला असतो. तर आता रमा तिची खरी ओळख कशी पटवून देणार हे बघण्यासाठी आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.